आज मी तुम्हाला मस्त इडली बनवून दाखवणार आहे आणि इडली अशी तशी नाही बरं का, एक नंबर जाळीदार, सॉफ्ट, मऊसूत, लुसलुशीत, पांढरी शुभ्र आणि जाळीदार अशी इडली आज आपण पाहणार आहोत आणि ते सुद्धा इनो किंवा सोडा न वापरता. आता बॅटर कसं बनवलंय त्यासाठी लॉंग व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे, तो तुम्ही आवर्जून पहा. आता इथे मी इडलीचं बॅटर घेतलेलं आहे, त्यात मी सोडा वगैरे काही घातलेलं नाही, फक्त मीठ घातलेलं आहे, कारण मी मीठ आधी घातलेलं नव्हतं. आता मीठ घातल्यानंतर थोडंसं मी हलवून घेतलेलं आहे. इडलीच्या भांड्यामध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता इडली पात्राला थोडंसं तेल लावायचं आहे आणि बॅटर थोडं थोडं आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि फक्त पंधरा मिनिटं स्टीम करायला ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनी मस्त अशी इडली स्टीम झालेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त अशी फुगलेली आहे, पांढरी शुभ्र झालेली आहे. इडली आपल्या इथे मस्त अशा तयार झालेली आहे. आपण इडलीच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार आणि मस्त अशी फुगलेली पांढरी शुभ्र आपली इथे इडली तयार झालेली आहे. आणि आता आपण इडलीबरोबर खाण्यासाठी बनवूया चटणी. तर चटणीसाठी इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर, ओलं खोबरं, फुटण्याची डाळ, दोन हिरव्या मिरच्या, लसूण, चवीपुरतं मीठ आणि साखर. आता याचं वाटण मस्त असं करून घ्यायचं आहे आणि त्याला द्यायची आहे मस्त अशी फोडणी. आता तुम्ही इडली चटणी एन्जॉय करा आणि जाता जाता पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.